विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यात नेण्याचा प्रकार चुकीचाच असून एसीपी मार्फत चौकशी करून दोषींवर कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
हिंदुस्थान कॉव्हेनंट स्कूलमध्ये बुधवारी फी न भरल्यानं पालकांसह विद्यार्थ्यांना थेट पोलीस ठाण्यात नेल्याचा प्रकार IN SOLAPUR NEWS चॅनलनं उघडकीस आणला होता. या प्रकरणावर सर्वच स्तरातून शाळेच्या आणि पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त केला जात असून याबाबत सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना विचारलं असता त्यांनी विद्यार्थ्यांना पोलीस गाडीतून पोलीस ठाण्यात नेणं हा प्रकार चुकीचाच असल्याचं सांगितलं. याऐवजी त्या मुलांना घरी सोडणं अपेक्षित होतं. या प्रकरणी एसीपी अजय परमार यांच्याकडून चौकशी करण्यात येणार असून चौकशी अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई करू असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
सात तारीखचे जे काही त्यांच्या स्टुडंट्स आणि स्कूल मॅनेजमेंटचे जे इश्यू होतो त्याच दिवशी पॅरेंटनी फी भरलेला आहे. सात तारीखला फी भरलेला आहे आणि स्टुडंट्सनी एक्झाम पण पेपर्स पण दिलेले आहेत. ते शाळेच्या मॅनेजमेंटकडून ते पण कॉपी व्हेरीफाय झालेले आहेत. चौदा तारीखला ते मुलांच्या वडिलांनी तिथं शाळेच्या गेटसमोर ते आंदोलन करत होतं, तेव्हा आमच्या लेडी हेड कॉन्स्टेबल जे तिथं परिसरात गेलं होतं त्यांना अडलून आल्यानंतर त्यांनी एकशे बाराला इंटिमेट करून मदतीसाठी गाडी बोलवलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला येऊन जे काही कंप्लेंट आहे ते द्या म्हणून त्यांना बोलवलेलं. त्यात दरम्यान ते मुलं तिथं एकटंच पडलं म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला सोबत वडिलांसोबत बोलवून घेतलेलं आहे. तरी जे लहान मुलांना स्टेशनला आणण्याऐवजी ते त्यांना त्यांच्या घरी सोडलं असलं तर ते बेटर हँडलिंग असेल. त्याबद्दल आता एक्झॅक्ट काय झालं ते ए सी पीकडे आम्ही चौकशी इनिशिएट केलेलं आहे. ते रिपोर्ट आल्यानंतर त्यावर योग्य कारवाई करण्यात येईल.